चंपा चौक ते जालना रोड सर्व्हिस सुरू, मार्किंगनंतरच होणार पाडापाडी. रस्ता रुंदीकरणानंतर जुन्या शहराला जोडणारा आणखी एक रस्ता मिळणार. दमडी महल ते जालना रोड 30 मीटरचा. पहिल्या दिवशी 700 मालमत्तांची मोजणी, 1600 मालमत्ता संकटात. छत्रपती संभाजीनगर चंपा चौक ते जालना रोडवरील अतिक्रमण काढून हा रस्ता मोकळा करण्यात येणार आहे. यासाठी रस्त्यावर असलेल्या अतिक्रमणाची मोजणी सोमवारपासून भूमापन कार्यालयात आणि मनपाच्या संयुक्त पथकाने केली. चंपा चौक ते भवानीनगर दरम्यान मोजणी झाली असून यात सुमारे 700 मालमत्तांची मोजणी करण्यात आली. यामध्ये 1600 मालमत्ता बाधित होणार आहेत, परंतु मार्किंगनंतरच पाडापाडी केली जाणार आहे. हा रस्ता 30 मीटरचा झाल्यास अवघ्या 7 मिनिटात जिल्हाधिकारी कार्यालयातून जालना रोड गाठता येणार आहे. या कारवाईमुळे जुन्या शहराला जोडणारा आणखी एक रस्ता मिळणार आहे. महापालिकेतर्फे विकास आराखडातील रस्त्यावरील मार्किंग व टोटल स्टेशन सर्वे केला जात आहे. यावेळी अनेक नागरिक मार्किंगला तसेच मोजणीला विरोध करून पथकासोबत वाद घालत आहे. त्यामुळे मार्किंगवेळी 250 पोलीस आणि मनपाच्या नागरी मित्र पथकाचे जवान सकाळपासूनच ठिकठिकाणी तळ मांडून होते.